प्राजक्ता माळी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीची वेळ प्राजक्ता माळीनं मागितलेली आहे. उपमुख्यमंत्र्यांची प्राजक्ता माळी भेट घेणार असल्याचं कळतंय. कारवाईसाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पत्र देणार असल्याचं देखील कळतंय. महिला आयोगाकडे तक्रार प्राजक्ता माळीनं दिलेली आहे. सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्याची प्राजक्ता माळींची मागणी आहे. सुरेश धस यांच्यावर कारवाई न झाल्यास कोर्टात जाण्याचा इशाराही प्राजक्ता माळीनं दिलाय. तर मी करुणा मुंडेंना देखील नोटीस दिली असल्याचं प्राजक्ता माळीनं यावेळी बोलताना म्हटलंय.
लोक व्यक्त होत आहेत. महाराष्ट्रातल्या जनता महिला आयोगाकडे तक्रार दिलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांची भेट मला मिळणार आहे, त्यांना समक्ष जाऊन मी पत्र देणार आहे. उपमुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहे, त्यांना देखील समक्ष जाऊन पत्र देणार आहे, निवेदन करणार आहे. आणि जर जर गोष्ट काही घडली नाही आणि ही देखील महिला म्हणून हलक्यात घेतली घेतली तर डेफिनेटली माझ्या वकिलांमार्फत मी योग्य ती कारवाई करेन.
काही राजकारणी गेंड्याच्या कातडीचे आहेत. त्यांना काही फरक पडत नाही. त्यांना महिलांचं चारित्र्य हनन करणं, त्यांना बोलणं भूषणास्पद वाटतं. आपल्या इथं काही पुरुष प्रधान संस्कृतीचा त्यांच्यावर तो पडघा असतो. तुम्ही कायदेशीर कारवाई त्यांच्यावर करावी, त्यांच्यावर खटला दाखल करावा. अशा लोकांकडनं माफीची अपेक्षा करू नका.
Zee twenty-four Taas.